आज या सहजीवन सोसायटीच्या सर्व जे जे रहिवासी आहेत त्यांनी आज इथे बसून जे मला वाटतं गेल्या पाच दिवसापासून हे साखळी उपोषण चालू आहे आणि मला यांचं खरंच अभिमान वाटतो की सगळी अख्खी सोसायटी एकत्र आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांनी हा लढा सुरू ठेवला आहे. परंतु प्रशासन आणि आमच्या महापालिकेतले जे काय अधिकारी वर्ग आहेत यांनी खरंच हा खूप छोटा विषय आहे आणि हा विषय जो आहे तो रितसर आहे, तर यांनी खरं आयुक्त मॅडमनी पण लक्ष घालून तो खरंच करून घ्यायला हवा होता. परंतु कुणीही आतापर्यंत मला वाटतं त्यांना भेट दिली नाही. ही खूप चुकीची गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या शहराचं प्रतिनिधित्व करताना तर तुम्ही सगळ्या गोष्टींना सामोरं जायला पाहिजे. नागरिकांनी दाद मागायची कोणाकडे, सामान्य माणूस दाद हा महापालिकेत आयुक्तांकडेच मागणार. मग अशा वेळेला आयुक्तांनी या विषयात लक्ष घालून त्वरित निर्णय द्यायला हवा होता, परंतु द्या त्या द्या द्यायला दिरंगाई झाली. त्याबद्दल मी या प्रशासनाला सांगतो की त्वरित लवकर तुम्ही निर्णय घ्यावा. आणि दुसरं महत्त्वाचं हे की जे जे एक छोट्याशा रस्त्याचा विषय आहे ना, तर सामोपचाराने आपणही लोकांनी एकत्र येऊन बसून कशा प्रकारे तोडगा निघेल असं मी निश्चितपणे यांना एक आश्वासन देतो. आणि परत एकदा मी पुन्हा तुम्हाला भेट देईन आणि जे काय जो विषय आहे तो मार्गी लावू एवढं आश्वासन करतो. धन्यवाद.